हरिओम. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज आणि गुरुतत्वाशी एकरूप झालेल्या सर्व ज्ञात व्यक्ती आणि अज्ञात शक्ती सगळ्यांचं पुण्यस्मरण आपण करूया. हरिओम. नामामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि ती आपल्याला उपयोगात आणता आली पाहिजे. उपयोगात आणायची गोष्ट तर आपण कधी करू शकतो, तर एखादी वस्तू आपण आपल्या घरी आणतो तेव्हा तेव्हा त्याचा उपयोग करता येतो आपल्याला. आपण जर वस्तू नुसती बाहेरच ठेवली, बाजारात दुकानात आहे आणि नुसतेच मनात मांडे खात राहिलो की बुवा नाही ही अशी वस्तू आली आहे आणि मग आपण ती वापरतोय आणि खूप छान आनंद मिळतोय आपली आणि जे काय सुख असेल ते त्यामुळे मिळायला लागलं, अशी नुसती कल्पना करून भागेल का? ती त्या वस्तूची योग्य किंमत देऊन ती दुकानातून घरी आणायला पाहिजे, मग ती वापरायला शिकलं पाहिजे आणि मग ती प्रत्यक्षात वापरली पाहिजे. आता ही जी काही प्रक्रिया आहे ही विसरून जाऊन नुसतेच मनात मांडे खात राहणं असं ज्याला म्हणतो आपण, तसं जर करत राहिलो तर काय होईल, त्या मनातल्या मांड्यांमुळे काय काय होतं तर बघा. मनामध्ये नुसते, आता मांडे काय सगळ्यांना आवडत असतील असं नाही आहे, त्या तिकडच्या मराठवाड्यात त्या बाजूला कोणी राहत असतील त्यांना आवडत असतील, इथल्या बाजूला पुरणपोळ्या आवडत किंवा आणखी प्रत्येकाला आणखी नवीन काही पक्वान्न, कोणाला मांसाहार आवडत असेल, कोणाला आणखी कुठला आहार आवडत असेल. ते नुसतं मनाने जरी आपण कल्पना केली की अमुक एक पदार्थ अतिशय छान आहे आणि आपण खातोय, किती आनंदाची गोष्ट आहे बघा, नुसती मनाने कल्पना करणं. पण ह्या मनाच्या कल्पनेने सुद्धा शरीरावर दुष्परिणाम होत असतात. आपण कधी ह्याची अनुभव घेतला आहे का? नसेल घेतला तर जरूर घ्या, की अगोदर साधी नाडीगती घ्या, आपली स्वतःची आपणच घ्यायची. उजवा हात डाव्या हाताच्या मनगटावर ठेवायचा आणि एक मिनिटाची नाडीगती घ्यायची. आणि नंतर काय करायचं की चार पाच मिनटं नुसती कल्पना करा, मग जे काय आपल्याला पदार्थ आवडत असतील त्याची कल्पना. प्रत्यक्ष प्रयोग करून बघा. हातच्या काकणाला आरसा कशाला? मी पुरावा इथल्या इथे सादर करायला तयार आहे, पण त्या माणसाला स्वतःची लाज वाटेल म्हणून मी कुठल्या माणसाला इथे बोलावून तो प्रयोग करत नाही. तर मग कल्पना करा की असं असं चाललंय, छानपैकी आपण खातोय, खूप मजा येते आणि सगळा आनंदी आनंद झालेला आहे. आणि पाच मिनिटानंतर परत एकदा नाडीगती घ्या. आपल्याला कमीत कमी वीस टक्के ते जास्तीत जास्त पन्नास टक्के फरक पडलेला आढळून येईल. पण फक्त अट एकच आहे की त्या कल्पनेशी पूर्ण एकरूप व्हा, की जी कल्पना आपण मांडे खात असाल, श्रीखंड खात असाल, बासुंदी खात असाल किंवा आणखी काय खात असाल, त्या कल्पनेशी एकरूप झाल्यानंतर हे फरक तुम्हाला आढळून येईल. आता हा फरक झाला याचा अर्थ काय झाला हो? साधी एक गोष्ट विचारात घ्यायची की नाडीगती वाढली, पल्स रेट, नाडीगती वाढते. नाडीगतीबरोबर आणखी काय काय वाढतं? नाडीगतीबरोबर दर चारास एक साधारणपणे श्वासगती वाढलेली असते. ह्याबरोबरच आपल्या मेंदूतून ज्या लहरी बाहेर पडत असतात त्याला अल्फा, बेटा, गॅमा किंवा लाटा म्हणतात त्याला, ह्या लाटांचं प्रमाण वाढलेलं असतं. मग त्या कित्येक वेळेला नुसत्या कल्पनेने गॅमा म्हणजे अगदी उच्च, या उच्च स्तरावर जाऊन पोचतात. आणि थोडक्यात म्हणजे काय, कुठलीही गती जेव्हा निर्माण होते, आता नाडीला गती म्हणतात, नाडी गती, श्वास गती, किंवा ही सुद्धा मेंदूतून बाहेर पडणाऱ्या ज्या लाटा आहेत त्यांची गती असते. आता कुठलीही गती जेव्हा निर्माण होते किंवा ती वाढते तेव्हा याचा अर्थ एक लक्षात घ्यायचा असतो आपण की ह्या गतीमागे काहीतरी शक्ती वापरली गेली आहे. कुठल्याही शक्तीशिवाय गती निर्माण होत नाही हो, विज्ञान असं मान्य करू शकत नाही. आपणही मला सिद्ध करून दाखवा की शक्तीशिवाय गती निर्माण झाली नाही होत. मग आता हा जो प्रकार आहे की आपण नुसता शक्ती व्यय करत राहिलो तर काय होऊ शकेल? एक दिवस सगळी शक्ती संपून जाईल. नुसती शक्ती वापरायची, मोटारीमध्ये पेट्रोल भरायचं आणि नुसती फिरवत राहायचं. जसं लहान मुलांना आवडतं की काय नाही मोटारीत बसून फिरायचं, तर काय होईल, ते पेट्रोल संपून जाईल हो, परत भरावं तरी लागेल तर मोटार चालवता येईल, नाहीतर मग ती जागच्या जागी थांबेल. तसंच हा प्रकार आहे की ही जी काही शक्ती आपल्या मनामध्ये किंवा कुठेतरी जी वास करते त्याला आत्मशक्ती असं आपण म्हणतो. गोंडस नाव आहे आत्मशक्ती.
पण ही शक्ती काय अमर्यादित पुरवठा आपल्याला करते का? नाही करत. तिथे काहीतरी त्याच्यात आपल्याला भर घालावी लागते. आपण सतत नुसती झीज करत राहिलो तर ही शक्ती आपल्याला जीवनाचा आनंद तर निश्चितच देऊ शकत नाही. ह्या उपर आणखी काय काय होऊ शकतं, तर सर्व प्रकारच्या इच्छा, आपण ज्या कल्पनेने सुखाशी रममाण होतो आणि त्या वास्तव इच्छा या कधीच पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. आणि ह्या सगळ्या आड येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत की इच्छापूर्तीचा अभाव, म्हणजे अर्थ एवढाच आहे या सगळ्याचा की ही जी शक्ती आहे आत्मशक्ती, ही आपल्याला वाढवायला पाहिजे. आणि ही शक्ती वाढवल्यानंतर काय काय होऊ शकतं, तर ह्या इच्छा तर पूर्ण होऊ शकतातच निश्चितपणे. आता आपण किती प्रमाणात ही आत्मशक्ती सर्व षडविकार आणि मुख्यत्वे करून अहंकार हा बाजूला ठेवून किती प्रमाणात निर्माण करू शकतो ह्याच्यावर आपली इच्छापूर्ती अवलंबून असते आणि ह्याच्यावरच पुढची गती अवलंबून असते. सरळ हिशोब आहे बघा, पुढची गती याचा अर्थ काय आहे की आपल्याला मृत्यूच्या क्षणाला किती आत्मशक्ती शिल्लक आपण ठेवलेली आहे किंवा वाढवत वाढवत नेऊन किती वाढवलेली आहे. मृत्यू तर अपरिहार्य आहे, तो टाळता आलेलाच नाही कोणाला. पण त्यावेळेला जी आत्मशक्ती असते, शरीर भरे जर्जर झालेलं असतं, हरकत काही नसते, त्या योग्य वयोमानाप्रमाणे शरीराला आजार होणारच, ते जर्जर होणारच, कारण काळाच्या विरुद्ध काही कोणी जाऊ शकत नाही. पण ती जी आत्मशक्ती आहे त्याचा साठा आपण किती केलेला आहे त्याच्यावर पुढचं भवितव्य अवलंबून आहे की पुढे आपली मोटार कोणत्या गतीने जाणार, का एका जागीच रखडत रखडत जागच्या जागी बंद पडणार. तर हे जे सगळ्या पायऱ्या आहे याचा अर्थ एवढाच आहे की शक्ती आपल्याला निर्माण करायला पाहिजे आणि त्याच्यात भर घालायला पाहिजे, नुसती वापरत राहून चालणार नाही. आता ही जी शक्ती निर्माण करायला पाहिजे ही कोणत्या कोणत्या साधनांनी निर्माण करता येते असाही विचार आपण करू शकतो की ही शक्ती निर्माण करायला पाहिजे, मग कोणची साधनं आहेत बुवा याला? तर ह्यासाठी अनेक साधनं आपल्या पूर्वजांनी सुचवलेली आहेत. कुठच्याही गोष्टीवर जर आपण मनःपूर्वक एकाग्रता साधली तर ही शक्ती पूर्णतः वाचू शकते. पूर्णतः म्हणजे किती वाचते, तर ह्या मेंदूतून ज्या लाटांचा उल्लेख केला, लहरींचा उल्लेख केला, या अगदी शून्यावर येतात.
त्यातली मुख्य जी असते ती अल्फा गती असते. ही अल्फा गती सेकंदाला सात ह्या प्रमाणात या लहरी बाहेर पडत असतात आणि ह्या ज्या लहरी सेकंदाला सात बाहेर पडतात त्या सतत शक्ती व्यय करत असतात. आणि जेव्हा आपण खरोखर कुठल्या एखाद्या विशिष्ट प्रतीकावर किंवा शब्दावर जेव्हा एकाग्रता साधू शकतो तेव्हा ही गती शून्यावर येते. म्हणजे काय, सर्व शक्ती व्यय ताबडतोब थांबतो, शक्तीचा खर्च हा ताबडतोब थांबतो. ही शक्ती म्हणजे शरीराची शक्ती नाही, ही तिथे आली मनाची शक्ती किंवा ज्याला आत्मशक्ती म्हणतो ती. आणि ही जी आत्मशक्ती बचत व्हायला सुरुवात होते, तर बचत म्हणजे काय होतं? पैशाची बचत म्हणजेच पैसा मिळवणं होय. हे अर्थशास्त्रातलं मुख्य वाक्य आहे इकॉनॉमिक्समधलं, की money saved is money gained. म्हणजेच काय, शक्तीची बचत म्हणजे शक्ती मिळवणं होय. आता ही शक्तीची बचत आपण केली, एकाग्रता साधली, प्रतीक चांगलं ठेवलं, म्हणजे त्याला छान नाव आपल्या पूर्वजांनी दिलंय, ते म्हणजे ध्यान करणं, म्हणजे शक्तीची बचत होते. आणि ह्याच्याबरोबरच शक्ती मिळवण्याचं माध्यम हेही पूर्वजांनी सुचवलं. शक्ती मिळवून एक पहिली बचत करायला सुरुवात केली. आता नुसती बचत करून भागेल का? आत्ता जी शक्ती खर्च होती ती वाचायला सुरुवात होईल, याची बचत होईल. पण पूर्वी जी काय अनेक ह्या जन्मात आणि मागल्या अनेक जन्मात शक्तीचा खर्च केलेला आहे ती मिळवायची कशी, असाही प्रश्न नवीन निर्माण होईल की ती मिळवायला पाहिजे. मग त्या मिळवण्यासाठी, अशा प्रकारची शक्ती मिळवण्यासाठी आणखी काही मार्ग सांगितले आहेत आणि त्यातला सगळ्यात प्रभावी मार्ग म्हणजे अक्षरांचा आहे, शब्दांचा आहे. हा जो शब्द समुच्चय किंवा अक्षर समुच्चय, अक्षर एकत्र करून जे शब्द तयार झालेत आणि असे शब्द एकत्र करून जे नाम तयार झालंय किंवा मंत्र तयार झालेले आहेत, ह्या मंत्रामुळे मोठ्या प्रमाणावर शक्तीची निर्मिती व्हायला सुरुवात होते. आता आपण म्हणाल ही शक्ती कशी काय निर्मित होते? अगदी स्पष्ट प्रश्न, बरोबर आहे. फीडबॅक सिस्टीम नावाचा एक आपल्याकडे मशीन आहे, यंत्र आहे. ह्या यंत्रावर कुठल्याही नामाने किंवा मंत्राने अगदी भौतिक दृष्टिकोनातून किती प्रकारे शक्ती निर्मिती करता येते हे आपण डोळ्यांनी बघू शकतो, आपल्या डोळ्याने स्वतः बघता येतो. आणि ह्याच्यामध्ये हे सिद्ध झालंय की असे जे काही शब्द आणि अक्षर आहेत ज्याची ह्या वातावरणाला अनेक वर्ष सवय आहे, अशा शब्दांचं उच्चारण जर आपण करत राहिलो आणि त्याची जर आपल्या शरीराला आणि मनाला सवय आपण करून घेतली असेल तर काय होतं, मोठ्या प्रमाणावर शक्ती निर्मिती सुरुवात होते.
अगदी स्पष्ट. आणि ही निर्मिती केल्यानंतर मग आपण ती मिळवू शकतो शक्ती. आणि ही शक्ती मनाची आपल्याला अनेक कामांसाठी वापरता येते. म्हणजे आपणच निर्माण करायची शक्ती आणि आपणच वापरायची. फक्त त्याला अट काय आहे सगळ्यात प्रमुख, की अहंकार शून्यतेने हे व्हायला पाहिजे. मी केलं, मी अमुक जप केला, मी अमुक सेवा केली की गेला कामात. सेवेमध्ये सुद्धा तसंच असतं. फक्त सेवेमध्ये काय होतं की ह्या सेवेची जोड जर आपण ह्या सगळ्या शक्ती निर्मितीच्या साधनांना योग्य पद्धतीने देऊ शकलो तर त्याची गुणाकाराने वाढ होते शक्तीमध्ये. कारण निस्वार्थमध्ये अहंकार शून्यत्व आपोआप येतं आणि ह्या अहंकार शून्यत्वामुळे ह्या शक्तीचा गुणाकार होतो. हे अगदी सिद्ध करता येतं मशीनवर. आणि लेडबीटरने हे सिद्ध करून ठेवलं की योग्याची अल्फा शांत होते. योग्याची अल्फा शांत होते म्हणजे काय, की त्याचा शक्तिव्यय पूर्ण थांबतो. आणि त्याच वेळेला तो जर काही मंत्रपठण करत असेल, नामस्मरण करत असेल, नामजप करत असेल तर मोठ्या प्रमाणावर शक्ती निर्मितीला ताबडतोब सुरुवात करतो. म्हणजे ही मनाची शक्ती प्रचंड वाढवतो तो, आणि म्हणून त्याला आपण योगी म्हणतो. महायोगी फक्त कल्पनेच्या राज्यातला शब्द आहे का, तर नाही. हा आपल्या वास्तव जीवनामध्ये सुद्धा आपण आणू शकतो. नव्हे, आपण स्वतः योगी या शब्दाला लायक बनू शकतो. योगी म्हणजे काही फार मोठं नव्हे. योग कर्मसु कौशलम असं कृष्णाने त्याची व्याख्या केली आहे. योग कर्मसु कौशलम म्हणजे काय, कर्म करण्याचं कौशल्य म्हणजे योग. दुसऱ्या अध्यायातला पन्नासावा श्लोक आहे गीतेच्या, की योग कर्मसु कौशलम. आता योग या शब्दाचे जे अनेक अर्थ केले जातात त्यातला हा श्रेष्ठ अर्थ सांगितला की कर्म करण्याचं कौशल्य म्हणजे योग. योग म्हणजे काही विशिष्ट पद्धतीने प्राणायाम करणं, विशिष्ट पद्धतीने योगासनं करणं म्हणजे योग नव्हे. तर हे कर्म करण्याचं कौशल्य म्हणजे काय, अहंकार शून्यत्वाने योग्य पद्धतीने कर्म करत राहणं, कुठेही लिप्त न होता साधना करत राहणं म्हणजे कर्म करण्याचं कौशल्य. हे कौशल्य आपण अंगी बाणवून जर हे सगळं करू शकलो तर आपल्यापैकी प्रत्येक जण निसंशय योगी होऊ शकतो. भले इतरांना कळेल अथवा कळणार नाही, इतरांची काही आपल्याला जरूर नाही आहे. मग आपल्याला कोणी मोठं म्हणावं किंवा लहान म्हणावं त्यांनी काही फरक पडत नाही. काही फरक पडतो का? काही फरक पडत नाही. मग कोणी मोठं म्हणलं किंवा कोणी लहान म्हणलं काही फरक नाही. तर ते दुसऱ्यांकरता करायचं नाही आहे, आपल्या स्वतःसाठी.
हे जेव्हा निसंशयपणे प्रत्येकाला पटेल त्यावेळेला खरोखरच आयुष्यात पहाट उगवली असं म्हणायला हरकत नाही. नाहीतर मग वर्षानुवर्ष नुसतं हे करत राहण्यापेक्षा हे ज्ञान समजावून घेऊन मग ते आपल्याला केलं पाहिजे की हे सगळं कशाकरता करायचं आहे की माझ्या मनाची शक्ती वाढवण्यासाठी, आणि जी शक्ती आपल्या इच्छित कार्यामध्ये निश्चित आपल्याला उपयोगी पडेल. फक्त इच्छा करायची की नाही हे आपण ठरवायचं मात्र आपल्यापैकी प्रत्येकाने, की ही मिळवलेली शक्ती जी आहे ती या इच्छेला वापरायची की नाही, हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं की तीव्र इच्छा करायची का नाही. मग ती शक्ती हळूहळू वापरली जाते. पण एकदा वापरली गेल्यानंतर मग परत मी एवढे वर्ष साधना केली असं म्हणायला काहीच अर्थ राहत नाही, कारण ती शक्ती आपण सगळी वापरून टाकलेली असते. तर अशा पद्धतीने हे समजून घेऊन उमजून घेऊन आपल्याला करायला पाहिजे. नाहीतर मग काय होतं की नुसता रस्ता विचारत बसायचा. आत्ता मी की नामजप जे आपण सांगतो की ते किती आहे, म्हणजे आता मला त्याच्याकरता अनेक म्हणी आठवतात, कदाचित कोणाचा अपमान होईल म्हणून मी म्हणून दाखवत नाही की काय बुवा गाढवा पुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता, किंवा पालथ्या घड्यावर पाणी, किंवा आणखी इतर अनेक प्रकारच्या म्हण म्हणी आहेत आपल्याकडे, पण त्या आपल्याला लायक आहेत का? मग हे सगळं समजून घेऊन आपण जर त्याच्यामध्ये प्रगती करू शकलो नाही तर मग त्याचा उपयोग काय? काहीच उपयोग नाही, निसंशय काही उपयोग नाही. मग नुसतं हे श्रवण करून जर आपण त्याचं वर्तनामध्ये बदल केला नाही, कृतीमध्ये बदल केला नाही किंवा आचरणात आपल्या उतरवलं नाही ते सिद्धांत, तर त्याचा काही उपयोग आहे का? ते सिद्धांत जागच्या जागी तसेच राहणार, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामध्ये काही एक फरक पडणार नाही. मग आपण तो सिद्धांत उलटा फिरवू असं म्हणाल तर फिरेल का तो? काही होणार नाही, काही फरक होणार नाही. आमच्या गॅलिलिओला पकडला होता त्या काळच्या राजाने. काय अपराध काय, तर पृथ्वी गोल आहे असं त्याने सांगितलं की पृथ्वी गोल आहे, आणि हे जाहीरपणे सांगितलं. आता बायबलमध्ये लिहिलं होतं पृथ्वी चौकोनी आहे, असं काहीतरी त्यांचे मतभेद झाले आणि म्हणून त्याला उचलून जेलमध्ये टाकलं. जेलमध्ये टाकल्यानंतर त्या रोज त्याच्याकडे ते राजाचे दूत यायचे आणि त्याला सांगायचे की तुझे आम्ही हाल करू, तू पृथ्वी चौकोनी आहे असं म्हण. तो काही म्हणायला तयार नाही. तो म्हणाल मी गोलच पृथ्वी आहे तर मी चौकोनी काय कशा करता म्हणून नाही म्हणणार ना, ती पृथ्वी गोलच आहे. शेवटी तो त्या हालाला कंटाळला, कारण त्याचं संशोधन थांबलं हो पुढचं सगळं, त्या जेलमध्ये काय होणार. शेवटी त्या हालाला कंटाळला तो आणि त्या त्याने सांगितलं की राजाला येऊ दे, मी कबूल करून टाकतो म्हणला. मग झालं, राजेसाहेब आले आणि त्यांनी गॅलिलिओने सांगितलं त्यांना की हो मला मान्य आहे की पृथ्वी चौकोनी आहे म्हणून, फक्त नंतर हळूच असं म्हणला की माझ्या म्हणण्यामुळे पृथ्वी गोलची चौकोनी होणार नाहीये, हे या माणसांना कसं समजणार, ती गोलची गोलच राहणार आहे. <laughs> तसा हा भाग आहे की हे सिद्धांत आहेत, हे निश्चित आहे, आपण ते फिरवू म्हणाल तर ते फिरणार नाही. हे त्रिकालाबाधित सत्य असलेले सिद्धांत की शक्ती मिळवण्यासाठी आपल्याला तप करायला पाहिजे, एकाग्रता साध्य करायला पाहिजे आणि ती निसंशयपणे निरहंकारतेने आपल्याला करायला पाहिजे. अहंकार जस जसा आपला जागृत होईल तसतशी त्या साधनेमध्ये घट व्हायला सुरुवात होते. म्हणजे सगळं फुकट जातं असं अजिबात म्हणणं नाही, काहीतरी पदरात पडेल, कारण निसर्गात फुकट काहीच जात नाही, पण ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे त्या प्रमाणात ही शक्ती मिळत नाही. बघा, गौतम बुद्धाकडे त्यावेळच्या काळामध्ये एक तरुण मुलगा आला आणि बरेच दिवस तो त्याच्या प्रवचनानं येत होता, ऐकत होता की गौतम बुद्ध काय मार्ग सांगतो ते. आता हजारो वर्षापूर्वीची गोष्ट. तर एक दिवस त्याला संधी मिळाली की गौतम बुद्धाच्या जवळपास कोणी नव्हतं. मग त्यांनी बुद्धांना विचारलं की बाबा मी एवढे दिवस तुमच्या प्रवचनांना येतोय, पण मी असं अवलोकन केलंय की काही तुमचे जे भक्त आहेत ते फार मोठे झाले, काही संत झाले, काही अगदी अलिप्त झाले, चांगला संसार करायला शिकले, काही लोकांनी काही भक्तांनी भरपूर धनही मिळवलं किंवा जीवनामध्ये यशस्वी झाले, काही संसारात यशस्वी झाले, काही अध्यात्मात यशस्वी झाले. पण काही जण मात्र म्हणला मी असं बघतो की कशातच यशस्वी झाले नाही. आता गौतम बुद्ध म्हणजे महाप्रचंड ताकद होती हो, एवढं लक्षात. तर म्हणलं काय कशामुळे झाले, त्यांच्यावर काही परिणामच झाला नाही, कशातही परिस्थितीत फरक पडला नाही, असं याचं कारण काय, याचं उत्तर द्या म्हणलं मला. ठीक आहे म्हणला, मी देतो बस म्हणलं. मग त्यांनी त्याला गौतम बुद्धाने विचारलं की तू कुठे राहतोस? मग त्यांनी सांगितलं की ते श्रावस्ती नावाचं त्या काळातलं शहर होतं, की हे श्रावस्ती नगरीतच मी आत्ता सध्या राहतो. बरं ठीक आहे म्हणलं, तू कुठून आला इथेस आणि काय करतोस? मग त्यांनी सांगितलं की राजगृह नावाचं दुसरं एक लांब शहर होतं आणि हे राजधानीचं शहर म्हणून ते राजगृह, तिथून मी आलो आणि इथे व्यापार करतो, पैसाही मिळवतो आणि चांगलं चाललंय म्हणलं माझं, तुमची प्रवचनं सगळे ऐकतो. बरं म्हणलं ठीक आहे, त्या राजगृहाला तू कधी जातोस की नाही तुझ्या मूळ घरी, आईवडिलांकडे कधी, किंवा तुझं घर असेल तिकडे जातोस का? तो म्हणलं हो जातो ना, कधीतरी जातो. त्या काळातले प्रवास पायी चालण्याचा.
जातो म्हटला. इथून साधारण पंचवीस मैल गेलो की अमुक अमुक एक लागतं, इथे उजवीकडे वळलं की पुढे दोनशे किलोमीटर गेलं की वाराणसी लागते, काशी. तिथून परत डावीकडे वळलं आणि आणखी शंभर किलोमीटर गेलं की राजगृह लागतं. आणि हा सगळा रस्ता याच पद्धतीने आपल्याला कापावा लागतो. म्हणला ते आम्ही कधीतरी जातो म्हणला, तीन चार महिन्यातनं कधी किंवा सहा महिन्यातनं वर्षातनं कधीतरी जाऊन येतो. बरं ठीक आहे म्हणलं, त्या राजगृहाचा रस्ता तू लोकांना सांगतोस का, कोणी विचारतं का तुला? म्हणलं हो, त्याच्यात सांगण्यासारखं काय आहे, ते जाहीरच आहे रस्ता. तर आता हल्लीच्या काळात आपल्याकडे नकाशेच असतात, तसं हे नकाशे म्हणलं रस्ते माहिती आहेत म्हणलं पुष्कळ, आणि मला विचारलं तर मी सांगतो. बरं म्हणलं मग ह्या राजगृह म्हणजे राजधानीचं गाव जिथे अतिशय सुबत्ता आहे आणि पैसा अडका झटकन मिळू शकतो असं ते राजगृह, मग ते तू रस्ता सांगितल्यानंतर किती जण तिकडे जातात पैसा मिळवण्यासाठी, की तिथून तू पैसा आणून इथं व्यापार करतोस आणि इथून परत तिकडे पाठवतोस आणि तिकडे सुबत्ता आलेली आहे आणि तिकडे भरपूर लोकांचा धंदा पाणी चालतं असं तू सांगतोयस, तर मग तिकडे किती जण जातात? तो म्हणला नाही, म्हणलं तसं काही सांगता येत नाही, पण म्हणलं फार कमी लोक तिथपर्यंत जातात. मग याचं कारण काय? तो म्हणलं काही लोक नुसताच पत्ता विचारतात की कुठून कसं जायचं तेवढं सांग, ऐकतात आणि गप्प बसतात. काही लोक खरोखर थोडं चालायला सुरुवात करतात आणि म्हणतात नाही रस्ता खूप लांब आहे, आपल्याला काही जमायचं नाही, चला परत येतात श्रावस्तीला येऊन आपल्या कुटुंबामध्ये राहायला लागतात. कारण ही माया श्रेष्ठ आहे, ते एवढं राजगृह म्हणजे ते एवढ्या उन्हातान्हात कोण चालणार, उन्हातान्हात म्हणजे काय तप कोण करणार, ऊन म्हणजे ताप हो, दुसरं काय, ते एवढं काही ते सगळ्यांना शक्य होत नाही. मी सांगितलेल्यांपैकी मला कोणतरी एक दोन जणच आठवतात म्हणले ते की त्या रस्त्याने जाऊन राजगृहाला पोचले आणि तिथे जाऊन त्यांनी काही धंदा पाणी चांगलं सुरू केलं आणि यशस्वी झाले. मग म्हणलं बाकीच्यांचं काय झालं? मग बाकीच्यांचं म्हणलं मी सांगतोय असं झालं, काही लोकांनी नुसताच पत्ता विचारला, म्हणजे नुसतंच ऐकलं, श्रवण केलं, पुढे काही केलं नाही. काही लोक चालायला सुरुवात केली, मग थोडे महिने चालले, थोडे दिवस चालले, नको पायाला खूप त्रास होतो, चला ऊन फार लागतं, घरी चला. मग म्हणला हेच अध्यात्मामध्ये पण आहे की मी रस्ता अनेक लोकांना सांगत असतो की असे अरे अशा अशा पद्धतीने चला. काही लोक नुसतं ऐकतात, कारण ते फक्त ऐकण्यासाठीच आलेले असतात, दुसरं काही करण्यासाठी आलेले नसतात. तर ते फक्त ऐकतात आणि गप्प बसतात, ते चालायला सुरुवात करत नाही. काही लोक अगदी मुंगीच्या पावलाने चालायला सुरुवात करतात की बुवा कधीतरी पोचू, रोज एक अर्ध एखादं पाऊल पुढे टाकता आलं तर जाऊ. त्यांना तेवढा काळ लागणारच ना, वेळ, काही इलाज नाही आहे दुसरा म्हणला तर ते तेवढा वेळ त्यांना लागणार. आणि काही लोक मात्र अगदी माझ्या मागोमाग धावत येतात आणि ते निसंशय पोचले म्हणला लोक, माझ्याही पुढे जाऊन पोचले. मग कदाचित कीर्ती मिळाली नसेल त्यांना माझ्या एवढी, पण ते पोचले हे मला समजतंय.
तसंच म्हटलं हा अध्यात्मातला भाग आहे की ह्याच्यात दुसरं तिसरं काही नाही, की नुसता रस्ता विचारून थांबाल तर काही उपयोग नाही आहे. त्या रस्ता ऐकल्यानंतर आपल्याला चालायला सुरुवात केली पाहिजे. आणि सगळ्यात सोपं शक्ती बचतीचं जे साधन आहे ते म्हणजे नाम. एकाच वेळी ध्यानही करून आणि नामही जर आपण घेऊ शकलो तर शक्तीची बचत आणि शक्ती मिळवणं हे एकाच वेळी साध्य होऊ शकतं. पण हे सगळं साध्य होऊ शकतं असं नुसतं ऐकून थांबता उपयोग उपयोगाचं नाही. प्रत्यक्ष कृतीमध्ये रोज काही ना काही वेळ त्याचं रूपांतर आपण निश्चित करायला शिकलं पाहिजे, नव्हे तसा संकल्प आपण केला पाहिजे. आणि ह्याला जर सेवेची जोड आपण देऊ शकलो तर दुधामध्ये साखर हो, की खरोखरची सेवा, समाजाची सेवा, येणाऱ्या प्रत्येकाची सेवा. सेवा याचा अर्थ काय प्रत्येकाचे उठून हातपायचे पा असं अजिबात नाही हो, असं काही समज करून घ्यायचं कारण नाही. प्रत्येक माणसाला जीवन सुसह्य करण्यासाठी आपण काहीतरी मदत करता आली पाहिजे, ती सेवा झाली पाहिजे. आणि ही सेवा अगदी ह्याला काही पैसा लागतो का? अजिबात धन काही लागत नाही, पण मनापासून आपल्याला काम करता आलं पाहिजे. ही काम करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे आणि मग प्रत्यक्ष शक्ती बचत आणि शक्ती मिळवणं. आपण नामाच्याच गाडीमध्ये मला काही फरक दिसत नाही, मग शक्ती मिळवणं ही जरुरी आहे. आणि शक्ती बचत तर आपण करू, पण ती गाडी पुढची आहे हो, ध्यानाची गाडी लांब आहे. इथे नामस्मरणात मी सांगितलं तसं की पालथ्या घड्यावर पाणी मला दिसतंय, मी पुढे ध्यानावर वळणार काय, नुसतं पुढे शर्यतीत जाऊन उपयोग काय त्याचा? मागचे सगळे लांब राहिलेत मैलो गणती आणि आपण नुसतंच काही लोकांना घेऊन पुढे जायचं असं जमत नाही. सगळ्यांना घेऊन आपल्याला जायचं आहे. येणारा प्रत्येकजण जो आपलं बोट धरून चालतोय त्या प्रत्येकाला घेऊन जाण्याचं आश्वासन आहे. आणि असं घेऊन जायचं असेल तर आपल्याला सगळ्यांच्या गतीनेच चालायला पाहिजे. मग नामाची गाडी भले वर्षानुवर्ष चालत राहू, हरकत काही नाही आहे. आता आपल्याला जर काही वाटत असेल की बाबा फारच दिवस ही नामाची गाडी चालली तर प्रगती करून दाखवा हो. दुसरं काय सांगणार की इथे हे मला जे आकडे सांगतायत ते निर्णायक आहेत आणि ते आकडे जोपर्यंत पुढे सरकत नाहीत, चाराच्या ऐवजी पाच, पाचाच्या ऐवजी सहा, इथे उलटं मला सहाच्या ऐवजी पाच, पाचाच्या ऐवजी चार असं जर दिसायला लागलं तर मी कसं समजू ही प्रगती होती म्हणून? ही अधोगतीच होती असंच म्हणायला लागेल ना. आणि मग ती गाडी मला पुढे करून जर आपण दाखवू शकला तर आपण निश्चितपणे पुढच्या विषयांना हात घालू. तर खरोखर माझी आपल्या प्रत्येकाकडनं अपेक्षा आहे की ही गाडी पुढे का जात नाहीये? नामाची गाडी पुढे सरकेल त्याचं इंजिन चांगलं जोडा, संकल्पाचं इंजिन जोडा, निश्चयाचं इंजिन जोडा, जिद्दीचं जोडा, चिकाटीचं जोडा, पाहिजे ते जोडा, तुमच्या मनाची ताकद जोडा आणि ही गाडी पुढे न्यायची. हरिओम.